शिवाय बाळू मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भोळे महाराज नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अलसिद्धनाथा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मेंढे माऊली नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अलसिद्धनाथा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पंढरीनाथा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. बोला बोला बाळू मामांच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या सत्यवादेवीच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे दुर्मी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर वटशेंदुराचे कंठे झळके बाळ मुक्ता फळाचे. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभे तो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वंत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटबाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अट्टावेस विटपणी उभा, वामंगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा रायच्या वल्लभा पावे जय देव.
तुळसी माळा गळा करटे कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नितेत भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा रायच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. नाथ क्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राये रखमाबाई राणी या सकळा, ओवाळे तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळो आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ रायच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती ओ साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन येळा मात्र तय होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ रायच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुलाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव.
मेंढ्या राखीते उन्हातानाते मुक्या प्राण्यावर अपार प्रीते प्रीतीने वागावे कमी नाही होते गुणवंताला बाबा शासन करीते. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी तत्व पाहिले. अवघड वीरेचे पाने पाजता, प्रसन्न होऊनी आशीर्वाद देता. दीन दुबळ्यांना मामा रक्षिते, नेपोत्रीला बाबा संतान देते. कन्या रोग्याला औषधी होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचने आपोल्या भक्ता. हनुमापुर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शने भक्तांना देता. घालीन लोटांगण वंदीन चरणे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंद भोजन, भावे ववाळीन म्हणेन नामा. तमेव तमेव तमेव. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा मामा हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा मामा हरे हरे.
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री मुळे महाराज की जय, श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बाळू मामांच्या नावाने, बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, मरगोबाईच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, कारण्या लाडीच्या नावाने, बाळू मामांच्या राजा घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळू मामांच्या नावाने, बोला बोला बाळू मामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, बोला बोला बाळू मामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळू मामांच्या वाघ्या कुत्र्याच्या नावाने, बाळू मामांच्या राजा घोड्याच्या नावाने. जय बाळू मामा, जय सत्यवा देवी, जय गुरु मुळे महाराज, जय हलसिद्धनाथ,
जय सत्यवादेवी, जय मुळे महाराज, जय हर्षितनाथ.
इथं घेऊ ना मामा, घेऊ ना, तुमची सेवा करा पुढं चला.
जय बाळू. जय बाळू. Shantilal Kolekar YouTube channel Jaloli. आता आरती झाली. आरती झाल्यानंतर मेंढीचा कळप या ठिकाणी आपण वाट लावतानाचा क्षण आहे. बघा, ही मेंढी माऊली शेतात चरायला निघाली. सर्व भक्त या ठिकाणी आहेत बघा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, मेंढी माऊलीच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा. या ठिकाणी तुषार कोळेकर, सर्व मेंढके बंधू, आमचे भक्त एकनाथ मच्छिंद्र मदने बापू सर्व या ठिकाणी आहेत बघा. मेंढीचा कळब. जय बाळूमामा. निघाली ही मेंढी माऊली शेतात चरायला. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.